नमस्कार, आज आपण नवशिक्या मुलींसाठी कमी तेलात चपात्या कशा बनवायच्या, कमी तेलात आणि नरम आणि मऊ लुसलुशीत चपाती कशी बनवायची ते शिकूया. तेलाचा कमी वापर करायचा आणि झटपट पण झाल्या पाहिजे, खूप मुरू पण द्यायची नाही कणिक. अशा पद्धतीने पोळी करायची आणि ती नरम पण झाली पाहिजे. तर ते कशी करायची ते बघूयात. बघा, हे आपल्या चपात्या तयार आहेत. ह्या 2 वाट्याच्या चपात्या केल्या आहेत मी. एक वाटी पिठामध्ये साधारण मीडियम साईजच्या 3 चपात्या होतात. जर तुम्हाला एका व्यक्तीच्या करायच्या असतील एक वाटी कणिक घ्या, त्या प्रमाणात तुम्ही वाढवू शकता. जर दोघांच्या करायच्या असेल तर 2 वाट्या घ्या. खूप दाबून घ्यायची नाही, सहज बसेल एवढंच आपल्याला पीठ घ्यायचं आहे आणि त्या प्रमाणात तुम्ही वाढवू शकता. अगदी पोहे खायचा जो चमचा असतो ना, त्या चमच्याने एक चमचा साधारण तेल लागलं असेल मला ह्या 2 वाट्या चपात्यांचं. आणि ह्या 2 वाट्यांमध्ये माझ्या मीडियम साईजच्या 7 चपात्या तयार झाल्या. नवीन शिकणाऱ्या मुलींसाठी हा व्हिडिओ आहे, कारण शिक्षणासाठी ज्या मुली बाहेर असतात किंवा ज्या रिजनमध्ये गहूच पिकत नाही, तांदूळाचं प्रमाण जास्त असते, भात जास्त खातात, अशा रिजनमध्ये मुलींना चपात्या करता येत नाहीत. मुलींनाच काय, मी काही ठिकाणी स्त्रियांना पण बघितलं की मोठ्या मोठ्या ज्या स्त्रिया आहेत, एजेड ज्या व्यक्ती म्हणू शकतो आपण, ज्या एजेड स्त्रिया आहेत त्यांना पण चपात्या येत नाहीत. त्याला त्यांचा दोष नसतो, कारण त्या रिजनमध्ये गहूच पिकत नाहीत, जिथे भात जास्त खाल्ला जातो. तर अशा ठिकाणी ह्या चपात्या कशा करायच्या त्या जमतच नाहीत. तर अशा मुलींसाठी ज्या नवीन शिकणाऱ्या आहेत किंवा ज्या व्यक्तीला चपात्या तर येतात पण त्यांच्या जळतात किंवा कडक होतात, तर अशा व्यक्तींसाठी हा व्हिडिओ आहे. तर आपल्याला चपात्या करण्यासाठी एक प्रमाण घ्यायचं आहे. तर मी बघा, ही जी वाटी आहे ही माझी पिठातलीच वाटी आहे. तर या वाटीने जर तुम्ही एक वाटी घेतलं तर साधारण प्रमाण एका वाटीमध्ये मीडियम साईजच्या 3 चपात्या होतात. तर याच्या मी आता 2 वाट्याच्या तुम्हाला करून दाखवते. हे एक वाटी, आणखी एक वाटी आपण घेऊयात. तेल जास्त न वापरता कमी तेलात चपाती मऊ कशी करायची आहे ते आपण बघूयात. आता हे 2 वाट्या आपण पीठ घेतलं आहे गव्हाचं. चपाती करताना गहू कोणता वापरायचा हे महत्त्वाचं असते. जे जॉब करणारे आहेत ते रेडीमेड कणिक वापरतात. तर रेडीमेड कणकीमध्ये जर तुम्हाला झटपट चपाती करायची असेल, पटकन पोळी झाली पाहिजे, मुरू द्यायला कणिक वेळ नाही आहे आपल्याजवळ, तर मग अशा वेळी तुम्ही नेचर फ्रेशचा आटा वापरू शकता किंवा फॉर्च्यूनचा पण छान असतो. त्याच्यानंतर तुम्ही आशीर्वाद जर वापरला तर आशीर्वादसाठी तुम्हाला थोडासा वेळ द्यावा लागतो, कारण तो आटा थोडा जाड असतो, त्याला मुरू द्यावं लागतं. जर तुम्ही गहू दळून आणत असाल, जर तुम्हाला गहू दळून आणायचे असतील, रेडीमेड आटा नाही वापरत बरेच लोक, तर मग अशा वेळी काय करायचं, झटपट चपाती करायची असेल तर लोकवान गहू वापरायचा. आणि जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही MP बोट वापरू शकता. MP बोटची पोळी छान पांढरी शुभ्र येते, पण ती जास्त वेळ मऊ नाही राहत.
आणि तशी तोडायला पण ती नवी ताजी असताना ती चांगली तुम्हाला लुसलुसीत लागेल गरम असताना, पण शिळी झाली की ती थोडी आक्रसते. जर तुम्हाला लोकवान वापरायचं असेल तर लोकवानची पोळी तुम्हाला जास्त कणिक मळायची गरज भासत नाही किंवा मुरू द्यावं लागत नाही. झटपट तयार होते चपाती तुमची आणि नरम पण राहते. परंतु काय होते की त्याची पोळी एकदम पांढरी शुभ्र नाही आहे, थोडीशी लालसर येते पण नरम राहते. हे पीठ तुम्ही तुम्हाला हवं तसं घेऊ शकता, रेडीमेड गहू घ्या किंवा गहू दळून आणू शकता. तर याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि छान मिक्स करायचं आहे. हा लोकवानचा आटा वापरते मी. थोडं थोडं पाणी घालायचं आणि याला भिजून घ्यायचं आहे. एक वाटी साधारण मीडियम 3 चपात्या होतात. आपण 2 वाट्या घेतल्या आहे म्हणजे 6 ते 7 चपात्या आपल्या याच्या व्हायला पाहिजे. कणिक मळताना एक लक्षात ठेवायचं की पाणी पटकन नाही टाकायचं. पाणी टाकताना थोडं हळूहळू थोडं थोडं घालायचं. जर जास्त पाणी पडलं तर कणिक तुमची सैल होईल आणि मग नाईलाजाने तुम्हाला त्याच्यामध्ये आणखी कणिक मळावं लागेल आणि चपात्या तुमच्या आवश्यकतेपेक्षा जास्त होतील. म्हणून थोडं थोडं पाणी घालायचं आणि ती मळून घ्यायची. मऊ चपाती येण्यासाठी तेलाची खूप जास्त गरज नसते. बघा आता मी याच्यामध्ये अजिबात तेल घातलं नाही, फक्त चवीपुरतं मीठ घातलं आहे. फक्त तुम्ही मळून किती चांगली घेता कणिक त्याच्यावर डिपेंड असते. आणि मी याला खूप मुरू पण देणार नाही आहे. बघा असं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला असा हा आटा किंवा यालाच आपण कणिक जे म्हणतो ती अशी मळून घ्यायची आहे. बघा पातळ झाली का नाही, किंवा खूप घट्ट आहे का तर ती नाही. बघा साधारण एवढी अशी आपल्याला नरम अशी कणिक आपल्याला मळायची आहे. आता याला आपण फक्त 5 मिनटं मुरू देऊ, म्हणजे बाकीचं प्रिपरेशन करेस तोवर. जसं तुम्ही आता तवा घेताय तर तो धुवाल. तवा नेहमी आपण लोखंडी वापरतो त्यामुळे तो धुवून वापरायचा. पोळपाट लाटणं घेणं किंवा आपली बाकीची जी तयारी आहे ती करेस तोवर जरी मुरली तरी ही कणिक जास्त वेळ तुम्हाला मुरू द्यायची गरज नाही आहे. बघा आता 5 मिनटं झालेत. आता आपण ही कणिक थोडीशी मळून घेऊया. मळताना मात्र याला आता थोडासा तेलाचा हात लावायचा, खूप तेल टाकायची गरज नाही, अगदी थोडासा हात लावायचा आणि याला थोडं मळून घ्यायचं. बघा अशी छान मळून झाली कणिक आपली. नवीन शिकणाऱ्यांना स्पीडने नाही करतायत, मग अशा वेळी काय करायचं, याच्या उंड्या करून ठेवायच्या आधीच, म्हणजेच गोळे करून ठेवायचे. जर तुमची तव्यावरची पोळी होईस तर लाटून होत नसेल तर मग अशा वेळी काय करायचं, याचे आधी गोळे करून ठेवायचे. बघा अशी मऊ करायची ही कणिक आणि आता याचे गोळे करायचे एकसारखे. मीडियम साईजचे आपल्याला चपात्या करायच्या आहेत, ह्याच्या एकसारख्या उंड्या करून ठेवायच्या. लहान केल्या एखादी जास्त पण होऊ शकते, थोडी मोठी जाड केली तर एखादी कमी पण होऊ शकते, पण साधारण 6 ते 7 चपात्या तुमच्या 2 वाट्यांमध्ये होते. आता तुम्ही वाटी किती डच्च भरून घेता त्याच्यावर पण डिपेंड असते. मी साधारण पोकळच घेतली आहे, खूप जास्त दाबून घेतली नाही. आणि आता याला घ्यायचं आपल्याला घोळण.
म्हणजे पीठ लावायचं आहे, गॅस पेटवून घ्यायचा आहे आणि आधी सेम ठेवायचा गॅस. ही जी एक उंडी आहे ही घ्यायची, याला थोडंसं पीठ लावायचं बघा दोन्हीकडून. आता चपात्या तुम्ही 2-3 प्रकारच्या करू शकता. एक तर तुम्ही साध्या पण करू शकता बिना तेलाच्या, ज्याला आपण फुलके म्हणतो, किंवा तेलाच्या करायच्या असतील तर मग त्याला असं मध्ये तेल लावायचं आणि अशी फोल्ड करून याला परत एक फोल्ड मारायची, म्हणजे हे असे 3 पोळी तयार होते. ही एक 3 पोळी चपाती मी तुम्हाला 2 प्रकारच्या दाखवते. आता ह्या चपातीला गोल कसं करायचं, तर हिला गोल करताना काय करायचं बघा. आता हिला आकार द्यायचा आहे, तर हा जो भाग आहे हा या बोटाने दाबायचा असा, आणि हा भाग आहे तो अंगठ्याने वरती उचलायचा. बघा हा दाबायचा कोपरा आणि हा मधला भाग आहे तो अंगठ्याने वर ओढायचा. बघा असं हे याने दाबायचं, या आपली तर्जनी जी आहे याने दाबायचं आणि अंगठ्याने आणि या बोटाने वर उचलायचं. झाली आपली गोल चाकी तयार. असं आपल्याला ही गोल चाकी तयार करून घ्यायची आणि आता याला लाटून घ्यायचं. खूप जास्त पीठ लावायचं नाही. लाटणं तुमचं एकाच बाजूने असं बरोबर फिरलं पाहिजे. जर तुमची पोळी चिपकत असेल पोळपाटाला तर तुम्ही थोडी कणिक लावू शकता किंवा थोडं पीठ त्याला लावू शकता, पण खूप जास्त पीठ लावायचं नाही. तवा आपला तापलाय, आता चपाती टाकायची. बघा ही चपाती टाकली की किंचित गॅस वाढवून द्यायचा. तर ही चपाती होईस तर आपण दुसरी लाटूया. तेल लावायचं मध्ये, फोल्ड करायची. 3 पोळी, 4 पोळी, 2 पोळी अशा वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही करू शकता. गॅस अगदी सेम ठेवला तरी चपाती तुमची वाकस होईल, म्हणजे कडक होईल, आणि खूप वाढवला तर जळेल. अगदी स्लो ते मीडियमच्या मध्ये ठेवायचं आहे आपल्याला. आणि परत दुसरी चाकी तयार करायची. बघा छान अशी टम्म फुगली आहे ना पोळी, अगदी मऊ मऊ चपाती तयार आहे. बघा एक चपाती होईस तर आपली दुसरी लाटून झाली पाहिजे, म्हणजे तवा खाली जाणार नाही, गॅस वाया जाणार नाही. चपाती टाकली की किंचित गॅस वाढवायचा आणि जर वाटलं की आपली चपाती जळते आहे किंवा डागते आहे खालून तर पटकन कमी करायचा. आणि अगदी सेम ठेवला तर वाकस होते. बघा छान फुगते. कमी तेलाचा वापर करून मऊ लुसलुसीत आपल्या चपात्या तयार होतात आहे. बघा अगदी मऊ मऊ पोळी तयार. आता चपात्या पण काही जणांकडे कसं डागलेल्या आवडतात, काही जणांकडे नाही आवडत. तर आपल्या घरी कशा आवडतात त्यानुसार करायच्या. आमच्याकडे थोड्याशा डागलेल्या आवडतात म्हणून मी अशा डागलेल्या करते, किंचित, जास्त नाही, खूप जळक्या नाही करायच्या. चपाती फुलली म्हणजे चपाती झाली असं असते. अगदी मऊ लुसलुशीत अशी पोळी तयार झाली आपली. आता ह्या तर झाल्या आपल्या 3 पुळाच्या. जर तुम्हाला 3 पोळ्याची पोळीची गोल चाकी करता येत नसेल तर मग अशा 2 पोळ्याच्या करायच्या. बघा असे 2 भाग करायचे, याला तेल लावायचं असं आणि असं फोल्ड करायचं. म्हणजे आता ही चाकी आपोआपच गोल आहे, तर तुम्हाला आकार द्यायची गरज भासणार नाही. बस थोडंसं असं दाबलं की चाकी तुमची गोल होऊन जाते. आता चपात्या करताना ताव्याचं पण तेवढंच महत्त्व असते. जर तुमचा तावा नवीन असेल, जाड असेल तर तो गरम व्हायला वेळ लागेल. जर तवा तुमचा जुना असेल, झिजला असेल तर तो पटकन तापेल आणि पटकन पोळी तुमची जळण्याचे चान्सेस असतात. आणि चपात्या करताना शक्यतो लोखंडी तवा वापरावा. थोडंसं अगदी हलकंसं तेल वरून लावलं की दिवसभर आणखी तुमची चपाती मऊ राहते. डब्यासाठी करायची असल्या तर तुम्ही आवर्जून थोडंसं तेल लावा. बघा आता अशा आपल्या सगळ्या चपात्या तयार झाल्यात. आता गॅस बंद करूया आपण. जर 2 माणसासाठी तुम्हाला चपात्या करायच्या असेल तर 2 वाट्या पीठ घ्या. एकासाठी करायचं असेल साधारण एक व्यक्ती 2 ते 3 चपात्या जेवतो, तर एक व्यक्तीसाठी तुम्ही 1 वाटी कणिक घेऊ शकता आणि दोघांसाठी करायचे असतील तर 2 वाट्या घ्यायचं. जास्त असेल तर त्यानुसार तुम्ही प्रमाण वाढवू शकता. ही आपली 2 पोळ्याची, ज्यांना चाकी गोल करता येत नाही त्यांनी अशी करायची. आणि ही जी आहे ही 3 पोळ्याची, याच्यामध्ये आतमध्ये तुम्हाला आणखी एक पूड मिळते. अशा तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे करू शकता. अशा प्रकारे आता आपल्या ह्या सगळ्या चपात्या तयार आहेत. अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने खूप तेलाचा वापर न करता आपण ह्या चपात्या केल्या आहेत. कणकीत तेल टाकायची आवश्यकता नाही, फक्त थोडंसं आपलं बाकीचं प्रिपरेशन होईस तर जरी तुमची कणिक मळून तुम्ही सेट होऊ दिली ना तरी तुमची कणिक मऊ होते. फक्त काय आहे की चुरायची छान कणिक जेवढी चांगली तुम्ही चुरली तेवढी तुमची चपाती नरम होईल आणि ती पचायला पण जड जाणार नाही. तर असं हे कमी तेलात आपण छान चपात्या तयार केल्या आहेत. काही जणांचा गैरसमज असतो की कणकीला तेल लावून चोळली की ती नरम होते, असं काहीच नाही आहे. तर अगदी कमी तेलातही तुम्ही अशा छान मऊ चपात्या तयार करू शकता. एकदा करून बघा, आवडलं तर व्हिडिओला लाईक करा.